नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडता महाराष्ट्राचा अखंड. आज मला महाराष्ट्राने एवढं प्रेम दिलं आणि आपण एक कराडचा म्हणजे आज कराडमध्ये बघताय आज किती घटना घडतात आणि खरोखर ज्या घटनेला काय तर एक पाऊल उचलतात आणि खरोखर एक जनतेसाठी सेवेसाठी मनोज दादा आहेत आपल्या समोर. आज प्रचंड म्हणजे व्हायरल आहे की 10 ते 15 दिवसात कसली घटना घडते कराडमध्ये किंवा कृष्णा पुलावर. आज दादा उपोषणाला बसल्यात. आज काही त्यांच्या गोष्टी आहेत त्या जाणून घेणार आहोत आपण. ते म्हणजे आज कराडमध्ये खूप म्हणजे आज आणि गोरगरीब असणे किंवा आई वडील असणे कोण विचार करत नाही का तर लहान मुलं असतात किंवा आई वडील असतात, रात्रंदिवस कष्ट करत असतात. त्यांचा मुली किंवा मुलं आजकाल कोण विचारच करत नाही. आता एक प्रेमापोटी काय काही घडू शकतात, पण आज मनोज दादांनी आज ह्या कराडमध्ये साठी आज खरोखरच जनतेसाठी आणि गोरगरिबासाठी एक पाऊल उचलला. दादा, दादा तुमचं नाव सांगा पूर्ण.
मी मनोज बन्ना बाळे, मी रक्षक प्रतिष्ठान सातारा जिल्हा अध्यक्ष आहे. असं.
दादा खरोखर आज बसलाय, काय काय पाहिजे आज खरोखर कराड तालुक्यामध्ये काही घटना घडतात किंवा 15 दिवसाला घटना घडतात किंवा कृष्णा पुलावर आज संख्येनं वाढत चाललंय, काय सांगशील?
कराडकरांसाठी जो कृष्णा पूल आहे, जो एक सौभाग्य म्हणून होतं, एवढा पूल मोठा बांधला होता, पण आज तो दुर्दैव म्हणायला लागलेला आहे. याच्यामध्ये तो कृष्णा पूल सुसाईड पॉईंट म्हणायला लागलेला आहे. इथून कितीतरी महिला असेल किंवा युवती असतील, मुली असतील, त्यांनी तिथून उडी मारून आत्महत्या केलेल्या आहेत. या संदर्भात रक्षक प्रतिष्ठान माननीय सुशीलदादा मोझर यांच्या माध्यमातून सातत्यानं आम्ही आंदोलन निवेदन करत आहोत. आज आमरण उपोषण दुसरा दिवस आहे. मुख्य अभियंत्यांना एक पत्रही दिलेलं आहे. स्वतः महाराज साहेबांना सुशीलदादांनी सांगून पत्र घेऊन मी मुख्य अभियंत्यांना भेटलो की तात्काळ जाळी बसवावी. या संदर्भातलं आम्ही एक निवेदन 7 तारखेला दिलं या महिन्यातल्या कार्यकारी अभियंत्यांना. 8 तारखेला लगेच मुख्य अभियंत्यांनी त्याचा जो प्रस्ताव आहे तो फायनल अथॉरिटी जे आहे, जे सेंट्रल मिनिस्ट्रीचं जे ऑफिस आहे मंत्रालयाचं, त्यांच्याकडे राजपूत साहेबांनी तो प्रस्ताव पाठवलेला आहे. आता तो प्रस्ताव तिथं पडलेला आहे. आम्ही असं म्हणतोय की अजून किती बळी गेल्यानंतर राष्ट्रीय महामार्गाला जाग येणार आहे. आमचं तात्काळ असं आहे की तिथं तात्काळ जाळी बसवा. आजची जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. त्या महिलेने उडी मारली, नशिबानं तिथं सागर पाटील तो ड्रायव्हर, गॅसचा ड्रायव्हर, अजून एक दोन जे आहेत त्यांनी तात्काळ जीवाची पर्वा न करता तिथं उडी मारून त्या बिचारीचा जीव वाचला, म्हणून आज ती कदाचित आहे या सगळ्याच्यामध्ये. त्या संदर्भातलं आज एक निवेदन आम्ही सगळी जयाभावसे आम्ही सगळी घेऊन डीवायएसपी भेटणार आहोत. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा त्या कार्यकारी अभियंत्यावरती, एवढी आम्ही मागणी करणार आहे. आज हे जे आंदोलन सुरू केलेलं आहे म्हणून हेतून आता इथून पुढचं आंदोलन आमचं आक्रमक असेल. आता आम्ही कर्नाटकाचा जीव गेलेला बघू शकत नाही. आता जे काय असेल त्या तोंडाला काळं फासू आणि वेळ पडली तर त्याला त्या नदीवरनं उडी खाली उडी मारून नाही, त्याला फेकून देऊ. एवढं आक्रमक आंदोलन आज आम्ही इथून पुढच्या काळामध्ये करीत.
दादा खरोखरच आज थोडीशी तोड तुम्ही बोलला, प्रश्नाला उत्तर दिलं. खरोखर या कराडमध्ये अनेक घटना घडत असेल, अनेक असेल, काही सुविधा दिली पाहिजे, काय सुविधा दिली पाहिजे आपल्या कृष्णाकाई पुलाला किंवा घाटापासून जे आपले म्हणजे कमी कमी पुलापासून काय सुविधा दिली पाहिजे, बोट दिली पाहिजे किंवा काय दिली पाहिजे किंवा रक्षक दिली पाहिजे?
जोपर्यंत संरक्षण जाळी बसत नाही. आताच आपल्या उपोषणस्थळी लोकनियुक्त नगराध्यक्ष राजेंद्र सिंग यादव बाबा यांनी भेट दिली. तात्काळ त्यांनी त्या जे राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी त्यांच्या संपर्क साधला. जाळी बसवण्यासंदर्भात त्यांनी त्याला सांगितलेलं आहे. पालकमंत्र्यांशी ते स्वतः बोलतो म्हणले आणि जे शेला साहेब आहेत मुख्य अभियंता, त्यांचा नंबर मी त्यांना दिलेला आहे. ते शेला साहेबांना पालकमंत्री बोलतील ते असेल बाबांनी. पण दुसरी गोष्ट, नगराध्यक्ष कसा असावा त्याचे एक उदाहरण म्हणून त्यांनी तात्काळ एक बोट तिथं असावी, म्हणजे रेस्क्यूची जी टीम आहे ते 24 तास तिथं असेल. जर अशा घटना घडल्या समजा अचानकपणे, तर ती टीम त्या जे आत्महत्या करणारे जे कोण असेल त्याचा जीव वाचवण्यासाठी ते क्रियाशील असेल, असं एक त्यांनी एक निर्णय मागाशी त्यांनी दिला आणि संबंधित अधिकारी तसं त्यांनी सूचना पण सुद्धा केलेल्या आहेत.
आता अधिकाऱ्याशी काय बोलणं झालंय का?
अधिकाऱ्याशी त्यांनी जाळी संदर्भात बसवण्यासंदर्भात त्यांनी बोलणं केलेलं आहे. राष्ट्रीय महामार्ग अधिकारी आहेत, ते आज मुंबईमध्ये आहेत, त्यांची मिटिंग चालू आहे मुख्य अभियंता शेला साहेबांच्या बरोबर. असं ते मिटिंग संपून ते उद्या आपल्या उपोषणस्थळी येणार आहेत. असं जोपर्यंत तो प्रस्ताव मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही.
मित्रांनो, खरोखर आज खरोखर लोकप्रिय म्हणजे आज गोरगरिबांच्या जे रात्रात संकटात जात असतो, धावून असतो, असा आपला जयाभाऊ. जयाभाऊकडे दोन शब्द जाणून घेऊया. जयभाऊ नमस्कार. काय सांगशील, आज दादांनी एवढा मोठा निर्णय घेतला खरोखर गोरगरिबांसाठी, म्हणजे आज कराडमध्ये कितीतरी गरजू आहेत, पण त्यातून एक निर्णय घेतला जीव वाचवण्यासाठी. आज कमी कमी आपल्या दोन्ही साईडला जाळी पाहिजेत. दादांनी आज खरोखर मोठं आनंद केलंय. काय सांगशील दादाबद्दल?
नमस्कार, मी आपल्याला एक जयभाऊ सूर्यवंशी. आज रक्षक प्रतिष्ठानचे सातारा जिल्हाध्यक्ष मनोज माळी यांनी अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे मॅसेज पडणे, चर्चा करणे ह्या गोष्टी प्रत्येक वेळी घडत असतात, पण त्याच्यावरती काहीतरी ठाम उपाययोजना किंवा त्याच्यावरती कार्य करण्याची ताकद मनोज माळीने आज दाखवली आणि त्यांनी आज जी ताकद निर्माण केली की त्या पुलावरती संरक्षण जाळी बसलीच पाहिजे. म्हणून आता जर तिथं जाळी बसली नाही तर ते पूल आपण 100% बंद करायचा, कारण की त्या पुलावरती पाथवी आहे आणि त्याच्यावरती येण्या जाण्याची संख्या एवढी वाढलेली आहे, विद्यार्थी, महिला असू देत, यांची संख्या खूप वाढलेली आहे आणि डोक्यात विचार आला की उडी मारायची एवढा सोपा झालेला आहे.
100% बंद करू.
एक पूल कशासाठी आहे तर वाहतुकीसाठी आहे, पण ते सुसाईड पॉईंट बनलेला आहे. आणि मनोजदादा माळी यांचं पूर्ण कराड शहर शहर जे नगरवासी आहेत त्यांच्या मार्फत मी जाहीर आभार मानतो, कारण की त्यांनी हा प्रश्न खरोच हातात घेऊन त्याच्यावरती 100% निर्णय पारित करतील असा माझा ठाम विश्वास आहे आणि त्यांच्या मागं ब्रदर्स फाउंडेशन कायम उभा राहील हा मी आज शब्द देतो.
मित्रांनो, खूप बरं वाटलं की आज कराडमध्ये खरोखरच मित्रांनो आज कराडमध्ये आज आपण अनेक बघतोय, अनेक कॉलेज जातोय, अनेक भागात जात असतोय, पण ह्या कराडमध्ये कॉलेज असो किंवा प्रत्येक शहरात असो, आज कराडमध्ये काय भेटत नाही. पण आज मित्रांनो प्रत्येकानं सहकार्य केलं पाहिजे, प्रत्येकानं आई वडिलांची काळजी घेतली पाहिजे. आई वडिलांच्या स्वप्नासाठी तुम्हाला जन्म दिलेला असतो आणि खरोखर त्या जन्माचा तुम्ही काय साकार केलं पाहिजे, स्वप्न पूर्ण केलं पाहिजे. बरोबर दादा, आज तुम्ही जयभाऊ सर्व टीमनं आज मला माझ्या चॅनलला दोन शब्द बोलला, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, बघूया ताईकडं दोन शब्द जाणून घेऊया का तर अनेक घटना घडतात. ताई नमस्कार.
नमस्ते.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
मी ॲडव्होकेट पद्मजा मिलिंद लाड. मी रक्षक प्रतिष्ठाननं जे आंदोलन चालू केलेलं आहे आमरण उपोषणचं, त्याच्यामध्ये कालपासून मी पण सहभागी आहे. काल आणि आज माझं धरणे आंदोलन आहे आणि उद्यापासून जर आज संध्याकाळपर्यंत जर काही ठोस उपाययोजना झाली नाही तर उद्यापासून माझं आमरण उपोषण असणार आहे.
मित्रांनो बघा, म्हणजे आज जनतेसाठी आणि गोरगरिबांसाठी आज एक महिला एवढं मोठं एक निर्णय घेतात का तर आज आपल्या कराडमध्ये काही घटना घडतात आणि खरोखरच ताईंचं खरोखर सर्वांनी अभिमान मानलं पाहिजे की एक महिला एक अमर उपोषण म्हणजे एक कुरुक्षेत्र. आज हा कराडमध्ये काय नाही, काय भेटत नाही, काय कोणाला कमी पडले, प्रत्येक जाणून घेतात. ताई काय सांगशील का तर काय निर्णय आज दादांनी एवढा मोठा निर्णय घेतला आणि दादा पाठीवर तुम्ही सर्वजण आहेत, किती दिवसात हे काम झालं पाहिजे?
येत्या आता नवीन वर्ष चालू झाल्यापासून आजची ही दुसरी घटना आहे. 1 तारखेला तर त्या महिलेचा जीव गेलेला आहे आणि आजच्या महिलेला जर तिथं जर मुलं नसती तर कदाचित आज ती महिला वाचली नसती, पण तिथं परिस्थितीचं पाहण हे करून जर तिथं आज मुलं होती 4, त्यामुळे ती मुलगी त्यातून वाचलेली आहे. त्यामुळं सर्वप्रथम त्या मुलांचा पण मी आभार व्यक्त करते की त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिथं उडी मारली आणि त्या मुलींना वाचवलं. ही नॅशनल राष्ट्रीय महामार्ग NHI जे आहे ते त्यांची जबाबदारी आहे की त्या रस्त्याची पाहणी करणं, त्याचा मेंटेनन्स करणं, त्याची दुरुस्ती करणं, ते देखभाल करणं. असं काही होताना आपल्याला दिसत नाहीये. का तर राष्ट्रीय महामार्गाचे जे काही कायदे आहेत, एक आहे 1956चा कायदा आणि दुसरा आहे 1988चा कायदा. ह्या दोन कायद्यामध्ये त्यांचे त्यातला जो सेक्शन 16 आहे त्याच्यामध्ये त्यांनी करायची कामं त्यामध्ये ते डिस्क्राईब केलेली आहेत, पण ती कोणतीही कामं करताना ते आपल्याला दिसत नाहीयेत. तर त्याचबरोबर आपल्या संविधानाचा जे आर्टिकल 21 आहे त्याचा सुद्धा राष्ट्रीय महामार्गाने उल्लंघन केलेलं आहे. त्यामुळं आज ह्या आत्ता ज्या काही दोन घटना रिसेंटली घडून गेल्या त्यासाठी आम्ही थोड्या वेळानंतर संबंधित अधिकाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही जाणार आहे मॅडमकडे आणि दाखल करणार आहे.
मित्रांनो खूप खूप बघा मित्रांनो, ताई एक लास्टचा प्रश्न विचारतो, काय सांगशील आजच्या मुलींबद्दल आणि मुलांबद्दल? आज घटना घडत चालल्यात, त्यांना काय संदेश देशील किंवा काय त्यांना हे देशील?
आयुष्य आहे म्हणल्यानंतर ना अपडाऊन्स किंवा कमी जास्त पद्धतीच्या अशा प्रसंग येत असतात. अशा वेळेस आत्महत्या हा उपाय नसतो, तर वेळ जाऊन देणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. असे काही विषय असतील तर आपली मित्रमैत्रिणी, आई वडील यांना विश्वासात घेऊन त्यांच्यावर ह्या विषयावर आपण बोललं पाहिजे आणि त्यातून मार्ग काढला पाहिजे. आत्महत्या हा काही मार्ग नाहीये, संघर्ष करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. का तर ही जी वेळ असते ती निघून जाते, वेळ निघून गेली की त्याची उत्तरं ऑटोमॅटिक मिळत असतात. त्यामुळे मी सर्वांना असं आवाहन करते की जेव्हा अशी मानसिक अवस्था खचलेली असते अशा वेळेस आत्महत्या हा पर्याय निवडू नका.
खरोखर काय, खरोखर आज खूप भारी वाटलं मित्रांनो. बघा, आज काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. फक्त मित्रांनो, कोणी आत्महत्या करू नका. कोणी जर तुम्हाला कुठली टेन्शन किंवा काय आलं, दमदाटी किंवा आपल्याला आपल्या सर्वात मोठं घर म्हणजे आपलं एक पोलीस स्टेशन आहे, तिथं तुम्ही सर्व जाऊन तुमची एन्क्वायरी सांगू शकता किंवा आई वडिलांची सांगू शकता. किंवा मित्रांनो, फक्त एक आई वडिलांचं स्वप्न असतं की माझा मुलगा, माझी मुलगी शिकावी, माझ्या मुलांना स्वप्न पूर्ण करावं. यासाठी मित्रांनो, फक्त एक विनंती करतो, कुणी आत्महत्या करू नका. खरोखर ताई आज आपल्या चॅनलला दोन शब्द बोलला, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. मित्रांनो, खरोखरच का आता दादांची आपण जी बाईट घेतली होती, सिकंदर, मित्रांनो, महाराष्ट्राचा वाघ असा. मित्रांनो, आज दादांना कोण ओळखत नाही? घराघरात दादांचं आज पैलवानी क्षेत्रामध्ये अखंड 14 देशात दादांचं नाव आहे. आणि एक पाठिंबा म्हणजे एक मैत्री कशी असते तर अशी असते मित्रांनो. खरोखर चंद्रहार पाटील दादा माहित असेल मित्रांनो, खरोखरच तोफ आहे तोफ. त्यांचे जिवलग नव एक असा तुकडा त्यांचं नातं आहे. का तर आपण जे मैदान बघितलं फॉर्च्युनरचं, खरोखर दादांचा म्हणजे एक 100% तिथं आज दादांचा भेटला ना. आज दादा आज कराडमध्ये आज उपोषण जिथं आहे ते का तर अनेक अनेक लोक प्राण गमावतात किंवा उडी मारतात. दादा, काय सांगशील? आज दादा उपोषणला बसल्यात, आज आपलं पूर्ण महाराष्ट्राला नाव सांगा.
मी हिंद केसरी पैलवान संतोष आबा वेताळ, सुरली गाव माझं कराड तालुक्यातील. माझे मित्र जे आहेत मनोज माळी, अगदी आम्ही लहानपणापासून मित्र आहे. अन्यायाच्या विरुद्ध लढणारा कराड तालुक्यातील जर माझा कोण मित्र असेल तर ती मनोज दादा आहे. आणि सुशील दादांच्या माध्यमातून रक्षक प्रतिष्ठानच्या वतीनं आज त्यांनी चांगल्या रीतीनं काम चालू केलेलं आहे. आज बऱ्याच ज्या मुली आहेत आपल्या कृष्णाच्या पुलावरून नदीमध्ये उडी टाकून आत्महत्या करतायत आणि ही गोष्ट अत्यंत गरजेची आहे. पाठीमागच खरं तर हे पाठपुरावा करून व्हायला पाहिजे होती, पण शासनानं दुर्लक्ष केले. कराड नगरीचे नगराध्यक्ष हे शिवसेना पक्षाचे आहेत. त्यांची आणि माझी सुद्धा आत्ताच चर्चा झाली. आदरणीय शिंदे साहेबांना सुद्धा आम्ही निवेदन देतो की असं असं एक अडचण आहे, ती ताबडतोब दूर झाली पाहिजे. पालकमंत्री शिवसेना पक्षाचे आहेत आणि या दृष्टीनं लवकरात लवकर याच्यावरती कारवाई करायला शिवसेना पक्ष कटिबद्ध राहील.
मित्रांनो बघा, आणि काय पाहिजे, फक्त सर्वांनी एकजुटानं हे आपलं काम झालं पाहिजे, प्रत्येकाचा जीव वाचला पाहिजे. दादा, खरोखर आज घडीला काय सांगशील मुलांबद्दल किंवा मुलींबद्दल, काय सुद्धा? आता आई वडिलांचं एक स्वप्न असतं की आई वडील एक जन्म देतात, आता माझा मुलगा मोठा व्हावा, माझी मुलगी व्हावं, त्यांचं एक चांगलं व्हावं, काय सांगशील?
हे सांगायच्या आधी आधी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. तुम्ही बोलला की सिकंदर शेख विषयी मी बोललो, तर सिकंदर शेख आमच्या कुस्तीतील ताईत म्हणलं तर वावगं ठरणार नाही, परंतु तो मुस्लिम समाजाचा आहे. आणि सिकंदर आणि आम्ही एकत्र सराव केलेला आहे गंगावेस तालमीमध्ये कोल्हापूरला. आणि सकाळी बातमी लीक झाली 8 वाजता आणि 4 वाजेपर्यंत मनोज भाऊ की सिकंदर शेखला आतंकवादी फक्त घोषित करायचा राहिला होता. एवढे त्या घाणघाण कमेंट आणि ती येत होत्या. सर्व महाराष्ट्रात संभ्रमात होता. एकमेव पहिलवान मी पुढे आलो. तुम्ही बघा त्यावेळेला की एक मग चॅलेंज स्वीकारला आणि ज्या गोष्टी मी सांगितल्या त्याच सुप्रियाताई बोलल्या, त्याच रोहितदादा बोलले.
म्हणजे मी जे बोललो तीच परत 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 रिपीट झालं राजकारणाच्या वतीनं किंवा सोशल मीडियातून. 4 वाजल्यापर्यंत शांत प्रकरण झालं आणि सिकंदरचं नाव काढण्यात आलं त्या गुन्ह्यातून. म्हणजे एवढं सोशल मीडियात ताकद असती, बाजू चांगल्यासाठी मांडा. आज मनोज दादा आपले मित्र आहेत, पण चांगल्यासाठी मांडते, त्यांचा काय स्वार्थ आहे का? चांगल्यासाठी झटणाऱ्याच्या पाठीमागं आपण राहिलं पाहिजे. आणि मुलांना आणि मुलींना एवढंच सांगतो की ताई जशा बोलल्या की तुमचा आई वडील खूप तुमच्यासाठी आशा लावून बसलेले आहेत. एक मुलगा किंवा एक मुलगी मोठी करायला खूप कष्ट आई वडिलांना करावं लागतं. तुमच्याकडून खूप अपेक्षा त्यांच्या असतात. भविष्यातली तुम्ही काठी म्हणून मुलं असतात आई वडिलांची. तुम्ही असं काय टोकाचं पाऊल उचलू नका. तुम्हाला समजा राग आला, दुःख झालं, तर मित्रांच्या बरोबर सहवासात राहावा, देवाला जावा, फिरायला जावा, परंतु चुकीचं काय करू नका आणि स्वतःचं आयुष्य संपवू नका. काय मदत लागली तर आम्ही स्वतः आहे. कारण आता माझ्या तालमीमध्ये 125 मुलं आहेत ते तालमीत, आत्ता नदीच्या कडेला तिथं तालीम आहे. आम्ही आहे बाबा, आम्ही मार्गदर्शन करू. आणि भविष्यात जे कॉलेज आहेत, शाळा आहेत आपल्या कराडातल्या मनोज भाऊ, तर आपण स्वतः जाऊन तिथं मार्गदर्शन केलं पाहिजे. आपण झाल्यावर कालवा करतोय, आधी कालवा केला पाहिजे की बाबा करू नका, खूप चांगलं जीवन आहे आणि त्या जीवनाचा आनंद लुटा. ही या निमित्तानं सांगतो, दुसरं काय नाही.
मित्रांनो बघा, अजून काय पाहिजे आणि किती तुम्हाला साथ पाहिजे आणि काय तुमच्या क्षणाक्षणाला मनोज दादा पैलवान आज खरोखर तुमच्या एका क्षणाला एक कॉल करायचा नाही काम झालं तर आपल्याला सांगायचं मित्रांनो. का तर मागच्या वेळी आपण बाईट घेतली दादांची, प्रचंड व्हायरल झाली होती. अख्खा कोल्हापुरात मला फोन आला की दादा खरोखरच तुम्ही जी बाईट घेतली पैलवानाची, खरोखर आज आम्हाला भारी वाटलं की आम्ही DANGE एक आज अख्खा महाराष्ट्र आज आपल्याला वाटतं का तरी तुमच्या प्रेमापोटी का तर आपण चांगलं काम करत आलोय. खरोखर दादा आज सर्वांनी माझ्या चॅनलला एक दोन शब्द बोलला, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद.